वयात 18 वर्षांचं अंतर, नाटकाच्या प्रयोगादरम्यान झालेली पहिली भेट, चित्रपटात भाऊ बहीण म्हणून केलेलं काम ते पडद्यामागच्या खऱ्या आयुष्यात साता जन्माचे जोडीदार, अशीच आहे निवेदिता आणि ashok saraf यांची प्रेम कहाणी. याच त्यांच्या सहजीवनाच्या प्रवासाला नुकतीच 35 वर्ष पूर्ण झाली आहेत आणि याच निमित्तानं आज आपण अशोक आणि निवेदिता यांची एव्हरग्रीन लव्ह स्टोरी जाणून घेणार आहोत. ashok saraf आणि निवेदिता यांचे वडील गजानन जोशी एकमेकांचे खूप चांगले मित्र होते. एके दिवशी नेमकी छोट्या निवेदिताला शाळेला सुट्टी होती आणि गजानन जोशी तिला नाटकाच्या प्रयोगासाठी घेऊन गेले होते. याबद्दल ashok saraf सांगतात की त्यावेळी हिच्या वडिलांनी मला ए अशोक असा आवाज दिला. मी मागे वळून पाहिल्यावर तो म्हणाला, ही माझी मुलगी. तेव्हा ही लहान होती, एवढीशी एक मुलगी त्याचा हात धरून उभी होती. मला तेव्हा वाटलंच नव्हतं की पुढे जाऊन गोष्टी अशा प्रकारे घडून येतील. त्यानंतर पुढे बऱ्याच वर्षांनी नवरी मिळे नवऱ्याला या चित्रपटाच्या सेटवर अशोक आणि निवेदिता यांची फक्त भेटच झाली. गंमत अशी की या चित्रपटात अशोक आणि निवेदिता यांनी एकमेकांच्या भावा बहिणीची भूमिका साकारली होती. ashok saraf निवेदिता यांच्या वडिलांना गजन म्हणून हाक मारायचे असं ashok saraf यांनी सुप्रिया सचिन यांच्या जोडी तुझी माझी या शोमध्ये सांगितलं होतं. नवरी मिळे नवऱ्याला या चित्रपटानंतर अशोक निवेदिता यांनी तू सौभाग्यवती हो मध्ये काम केलं, पण त्या चित्रपटाच्या शूटिंग दरम्यान सुद्धा या दोघांचं एकमेकांशी फारसं बोलणं झालं नाही. याबद्दल nivedita saraf सांगतात की माझा सेटवर पहिला सीन अशोक बरोबर होता आणि त्यावेळी त्या सीनमध्ये हा मला म्हणाला, तुला मनासारखा नवरा मिळू देत. आणि त्यानंतर पुन्हा त्या चित्रपटामध्ये आम्ही एकही शब्द बोललो नाही. त्या सिनेमाच्या शूटिंगला येताना अशोकचा मोठा अपघात झाला होता. त्यातून त्याच्या खऱ्या अर्थानं पुनर्जन्म झाला. त्यावेळी पहिल्यांदाच मी त्याच्या घरी त्याला भेटायला गेले होते. त्यानंतर तो बरा होऊन सेटवरही आला. त्याचे ते प्रयत्न, मेहनत, कलाकार म्हणून प्रचंड जिद्द हे सगळं मी डोळ्यासमोर पाहिलं आणि ते सगळं पाहून मी त्याच्या खरंच प्रेमात पडले. आणि त्याच वेळी मी मनात ठरवलं होतं की लग्न केलं तर अशोकशीच, नाहीतर लग्नच करणार नाही. अशोक आणि निवेदिताच्या लव्ह स्टोरीमध्ये अभिनेत्रीला सर्वाधिक मदत सचिन पिळगावकरांनी केली होती. अशी ही बनवा बनवीच्या सेटवर त्यांचं प्रेम खऱ्या अर्थानं फुललं. निवेदिता यांनी ashok saraf यांच्यासमोर सर्वप्रथम आपल्या मनातील भावना याच वेळी व्यक्त केल्या होत्या. अशोक निवेदिता यांचं लग्न गोव्यात पार पडलं. दोघांच्या वयात जवळपास 18 वर्षांचं अंतर होतं. ashok saraf यांच्या दोन्ही घरचा पाहुणा हा पहिला चित्रपट प्रदर्शित झाला तेव्हा निवेदिता या अवघ्या 6 वर्षांच्याच होत्या. हे अंतर पाहता अभिनेत्रीच्या घरच्यांनी या लग्नाला विरोध केला. चित्रपट क्षेत्रातील कोणत्याही मुलाशी निवेदिताचं लग्न होऊ नये अशी तिच्या आईची इच्छा होती, पण निवेदिता खूपच ठाम होत्या आणि यावेळी निवेदिताला मोठ्या बहिणीनं म्हणजेच डॉक्टर मीनल परांजपे यांनी मदत केली होती. त्यांनी कुटुंबियांचं मन वळवण्याचा पूर्ण प्रयत्न केला. लग्नाच्या 2 दिवस आधीपर्यंत निवेदिता यांनी त्यांच्या आईला लग्नाबद्दल काहीच माहिती दिली नव्हती. गोव्यात मंगेशीच्या देवळात या दोघांचा विवाह सोहळा पार पडला.
लग्नानंतर काही वर्षांनी निवेदिता यांनी कलाविश्वातून ब्रेक घेतला. आपला एकुलता एक मुलगा अनिकेत याचा सांभाळ करण्यासाठी त्यांनी घरी राहण्याचा निर्णय घेतला. गृहिणी म्हणून आयुष्याची नवीन इनिंग सुरू केली जरी असली तरीही ashok saraf यांना त्यांनी पदोपदी साथ दिली. कलाविश्वापासून 14 वर्ष दूर राहणं हा सर्वस्वी निवेदिता यांचा निर्णय होता आणि मुलगा मोठा झाल्यावर आता पुन्हा एकदा nivedita saraf या छोट्या पडद्यावर सक्रिय झाल्यात. ashok saraf आणि nivedita saraf या जोडीबद्दल तुम्हाला काय वाटतं? व्हिडिओ खाली असलेल्या कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहून कळवा.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.